उजनी धरणात पाणी सोडा, युवा सेनेचा सोलापूर पुणे महामार्गावर रास्ता रोको. पुणे जिल्ह्यातील सर्व धरणातील मिळून उजनीत 10 TMC पाणी सोडण्याची केली मागणी. शिवसेना युवासेना सचिव वरुण देसाई, वरुण सर देसाई, युवासेना विभागीय सचिव अक्षय ढोबळे यांच्या आदेशाने युवासेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख उत्तम आयवळे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना जिल्हा प्रमुख गणेश इंगळे व सचिन बागल, युवासेना जिल्हा समन्वयक किशोर देशमुख यांच्या वतीने उजनी धरणात 10 TMC पाणी सोडावे यासाठी शिरोटे येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी माढा तहसीलदार विनोद रणवरे साहेब व टेंभुर्णीचे PI Deepak Patil साहेब यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी गणेश इंगळे, सचिन बागल, किशोर देशमुख, महादेव बंडगर, सुरेश लोंढे यांनी आपले मनोगत मांडले. सध्या उजनी धरण हे मायनसमध्ये गेलेले असून उजनी धरणावरती अवलंबून असणारी शेती तसेच सोलापूर, पुणे, अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत, जामखेड, धाराशिव, सोलापूर, इंदापूर, बारामती शहरासह सोलापूर जिल्ह्यातील 100हून अधिक ग्रामपंचायती व नगरपालिकांचा पाणीपुरवठा उजनी धरणावर अवलंबून आहे. त्या पाणीपुरवठा योजना बंद पडतात. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्वच औद्योगिक वसाहतींना तर पुणे जिल्ह्यातील काही MIDCंना उजनी धरणातून पाणीपुरवठा होतो, त्याही सर्व योजना बंद पडतात. जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर होऊ शकतो. त्यामुळे भामा, आसखेड, कळमोडी व इतर धरणातून पाणी उजनी धरणात 10 TMC पाणी उजनी धरण सोडण्यात यावे अशी मागणी युवासेनेच्या वतीने करण्यात येत आहे. अन्यथा उजनी धरणात पाणी नाही सोडले तर यापेक्षा उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा युवासेनेच्या वतीने देण्यात आला. यावेळी महादेव बंडगर, पिंटू तात्या चव्हाण, सुरेश लोंढे, सोमनाथ ढवळे, सचिन इंगळे, सिद्धेश्वर जाधव, जयदेव पवार, शंभूराजे फुगे, स्वप्नील गवळी, तुकाराम पाटील, विठ्ठलाबा मस्के, गुणा वाघ, गणेश लोकरे, महादेव लोकरे, नवनाथ जगताप, विनोद निर्धार, विजय गायकवाड, विठ्ठल मेठे, दत्ताभाऊ मिटकले, प्रवीण जिंगे, मनोज जिंगे, तेजस निंबाळकर, नितीन जगताप, संजय जगताप, राजू नवल, राजू नवले, महावीर लोकरे, मनोज महाडिक, समाधान चव्हाण, पप्पू लोकरे, दत्तात्रय साळुंके, जयसिंह गायकवाड, विशाल गायकवाड, गणेशाबा गायकवाड, गणेश साळुंके, जगदीश मस्के, रणजित पवार, अण्णा मस्के, शिवाजी मिसाळ, नितीन चव्हाण, अण्णा घोडके इत्यादी शिवसैनिक व युवा सैनिक व शेतकरी उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र व माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी याआधी 20 वर्षापूर्वी पुणे जिल्ह्यातील सर्व धरणातील मिळून 10 TMC पाणी उजनी धरणात सोडले होते. त्यांचा आदर्श घेऊन अजितदादा पवारसाहेब, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, सोलापूर जिल्ह्याचे आमदार, खासदार या सर्वांनी मिळून उजनी धरणात 10 TMC पाणी आणावे. गणेश इंगळे, युवासेना जिल्हा प्रमुख.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, अखंड हिंदुस्थानचे कवच कुंडल हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, युवासेना प्रमुख आदिसाहेब ठाकरे, आज आपण सर्व शेतकरी बांधव आणि युवा सेनेचे पदाधिकारी हे सर्वजण आपण रस्ता रोको आला त्याबद्दल सर्वांचे मी अभिनंदन करतो. आणि आपली मागणी काय आहे की जे पुणे जिल्ह्यामध्ये जेवढे धरणं आहेत त्या धरणामधील एक थोडं थोडं पाणी मिळून एक 10 TMC पाणी उजनी धरणात सोडावं ही आपली एक मागणी आहे. यापूर्वी आपले सोलापूर जिल्ह्याचे नेते विजयसिंहजी मोहिते पाटील यांनी मला वाटतं एक साधारण 2003 साली वरच्या धरणातून एक 10 TMC पाणी उजनी धरणामध्ये सोडलं होतं आणि आपल्या पुणे जिल्ह्याचा, सोलापूर जिल्ह्याचा एक दुष्काळ त्यांनी हटवला होता. त्याचप्रमाणे त्यांच्याच अनुषंगाने आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याचे जे आमदार आणि खासदार या सर्वांनी विजयसिंह मोहिते पाटलांचा आदर्श घेऊन या उजनी धरणामध्ये पुणे जिल्ह्यातील पाणी सोडण्यास हातभार लावावा ही मी त्यांना विनंती करतो. आणि दुसरी एक मागणी आमची एक आहे की जे वाफेगावला एक बंधारा आहे, त्या बंधाऱ्याची जी दारं आहे ती पूर्ण जीर्ण झालेली आहेत. ती दारं एक तात्काळ त्या आम्ही मागणी केली होती, त्यासाठी आंदोलन पण केलं होतं, पण आज तक ती दारं मिळाली नाहीत. आम्हाला आश्वासन दिलं जातंय की बाबा ती दारं आम्ही 15 दिवसामध्ये देतो देतो असं आश्वासन दिलं जातंय. जर आता एक 15 दिवसामध्ये आम्हाला त्यांनी दारं नाही दिली तर यापेक्षा आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन सोडू. आणि दुसरं एक इथं तहसीलदार साहेब आहेत, त्यांना एक विनंती करतो की सध्या शेतकऱ्यांची पाणीपट्टी कपात करू नये हा शासनाचा GR आहे, तरी सुद्धा शेतकऱ्यांची पाणीपट्टी कारखानदार सक्तीने वसूल करत आहेत. ती एक पाणीपट्टी तात्काळ थांबवण्यात यावी अशी मी एक तहसीलदार साहेबांना विनंती करतो. आणि तहसीलदार साहेबांना दुसरी एक विनंती करतो की आपण हे जे आमची मागणी आहेत सर्व या शासन दरबारी पोच कराव्यात अशी आपणास एक विनंती करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
AJ24Taas News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.